जिल्हा परिषदेला मिनी मंत्रालय म्हटलं जातं. त्यामुळे गाव पातळीवरील नेत्यापासून मुख्यमंत्र्यापर्यंत सगळेच या निवडणुकीत लक्ष घालतात. सोमवारी जिल्हा परिषदेच्या गट व पंचायत समित्यांच्या गणांची आरक्षण सोडत जाहीर झाली. जिल्हा परिषदेच्या 75 गटात कोठून कोणत्या जातीचा सदस्य येईल हे जाहीर झाले. अध्यक्षपदाचे आरक्षण यापूर्वीच जाहीर झाले होते. जिल्हा परिषदेचे अध्यक्ष यावेळी अनुसूचित जमातीतील महिला होणार हे यापूर्वीच फिक्स झालं होतं. गटाच्या आरक्षणानंतर जिल्हा परिषद अध्यक्षपदाचा मान कोणत्या गटात मिळू शकतो हे समजलं. अनुसूचित जमातीच्या महिलेसाठी 75 पैकी 4 गट आरक्षित राहिले. त्यामुळे या 4 पैकी एका गटातूनच जिल्हा परिषदेचा अध्यक्ष निवडून येणार आहे. त्यामुळे हे 4 गट कोणते व अध्यक्ष कोण होणार याच्या चर्चा वाढल्या आहेत. नेमक्या काय आहेत शक्यता, याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. नगर जिल्हा परिषद ही 75 सदस्यांची आहे. सोमवारी कोणत्या गटातून कोणत्या समाजाचा प्रतिनिधी निवडून येईल याबाबतचे आरक्षण निघाले. या आरक्षणानंतर अनेक दिग्गजांना धक्का बसला. खुल्या प्रवर्गातील अनेक इच्छुक गपगार झालेत, तर काहींना आपल्या घरातील महिलांना आता ऐनवेळी पुढे करावे लागणार आहे. दुसरीकडे यापूर्वी जे गट आरक्षित होते ते खुले झाल्याने अनेकांची बल्ले बल्ले झाली. पाथर्डी व श्रीगोंदा तालुक्यात सर्वाधिक सर्वसाधारण गट राहिल्याने या दोन्ही तालुक्यातील लढती रंगतदार होणार आहेत. अनेक इच्छुकांनी आतापासूनच गुडघ्याला बाशिंग बांधले आहे. नेवासा तालुक्यात 7 पैकी 5 गटात महिला निवडून येणार आहेत, तर अकोल्यात 5, श्रीरामपूर व राहत्यात प्रत्येकी 3 व Ahilyanagar तालुक्यात 2 गट राखीव झाल्याने तेथील इच्छुकांचा हिरमोड झाला आहे. जिल्हा परिषदेच्या इच्छुकांचा विचार करता माजी अध्यक्ष शालिनी विखे, राजश्री घुले, मंजुषा गुंड, राजेश परजणे, क्षितिज घुले, अर्जुन शिरसाट यांचे मार्ग मोकळे झाले आहेत. हे नेते ज्या ज्या गटातून निवडून आले होते ते गट व गण खुले राहिलेत. तर माजी सभापती सुनील गडाख, कैलास वाकचौरे, संदेश कारले, हर्षदा काकडे अशा अनेक दिग्गजांचे ते ते गट मात्र आरक्षित झालेत. या सर्वांना आता पर्यायी गट शोधावे लागणार आहे. माजी मंत्री गडाखांचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या नेवाशातही आता 7 पैकी 5 गटात महिलांना संधी मिळणार आहे. विद्यमान आमदार विठ्ठल लंघे यांचे प्रभुत्व असणारे भेंडे बुद्रुक व भानस हिवरे हे 2 गट मात्र खुले राहिले आहेत. आता जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदाचा विचार केला तर ते अनुसूचित जमातीच्या महिलेसाठी यापूर्वीच आरक्षित झाले आहे. या पदासाठी 4 महिला गट सोमवारी आरक्षित राहिले. अकोल्यातील सातेवाडी व देवठाण, संगमनेर तालुक्यातील बोटा व राहुरी तालुक्यातील बारगाव नांदूर हे 4 गट अनुसूचित महिलेसाठी राखीव झालेत. म्हणजेच या 4 गटातूनच जिल्हा परिषदेचा अध्यक्ष ठरणार आहे. आता या चारही गटात सत्ताधारी व विरोधकांना जोर लावावा लागणार आहे. अध्यक्षपदासाठीची महिला उमेदवार कोण यासाठी मात्र आता चांगलाच खल होणार आहे. त्यातल्या त्यात सातेवाडी, देवठाण व बारगाव नांदूर या गटातील महिला जिल्हा परिषद अध्यक्ष होईल अशा शक्यता जास्त आहेत. मित्रांनो, कोणत्या गटातील महिला जिल्हा परिषदेची अध्यक्ष होईल असे तुम्हाला वाटते? तुमचं उत्तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.